शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. धारणेचे मापन करण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धती वापरली जात नाही? प्रत्यावाहन पद्धती, प्रत्याभिज्ञान पद्धती, पुनः अध्ययन पद्धती, पठण पद्धती. बरोबर उत्तर डी. खालीलपैकी व्याख्यान पद्धती संदर्भातील कोणते विधान असत्य आहे? अवधान केंद्रित होते. कमी वेळात जास्त अध्यापन होते. तत्त्वे सिद्धांत कठीण विषय मांडता येतो. दुर्मिळ माहिती सहज देता येते. बरोबर उत्तर ए. शालेय अध्यापनाचे प्रतिमान कोणी शोधून काढले? Scriven, Cronbach, Sappe, John G Carroll. बरोबर उत्तर डी. मनातील पूर्वीचे अनुभव नवीन अनुभवाला विरोध करतात त्यावेळी त्यास टिंबटिंब म्हणतात. प्रतिगमन, पुरोगामी निरोधन, दमन, प्रतिगामी निरोधन. बरोबर उत्तर बी. प्रतिक्रियामधील जोश किंवा आवेश वाढवणारी स्थिती म्हणजे प्रेरणा ही व्याख्या कुणाची? जुरी, कुंबज, ॲडम्स. बरोबर उत्तर ए.